नमस्कार मित्र हो, आपल्यापैकी अनेक जणांना telegram ॲपविषयी माहिती असेल किंवा आपण वापरतही असाल. या telegram चा CEO असलेला पावेल दुरोव यांनी स्वतःच्या खाजगी आयुष्याविषयी एक धक्कादायक असा खुलासा केलाय आणि हा खुलासा ऐकून नक्कीच तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. Telegramचे CEO असलेल्या पावेल दुरोव यांनी वयाच्या 39व्या वर्षी एक दोन नव्हे तर तब्बल 100 मुलांना जन्म दिलाय. विशेष म्हणजे 12 देशांमध्ये त्यांनी ही मुलं जन्माला घातली आहेत आणि ती सुद्धा लग्नाशिवाय. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पावेल दुरोव यांच्या आगळ्या वेगळ्या 100 मुलांना जन्म देण्याच्या कहाणीविषयी. काही वर्षांपूर्वी bollywoodमध्ये आयुष्यमान खुरानाचा विकी डोनर नावाचा चित्रपट रिलीज झाला होता. हा चित्रपट sperm डोनेशनवर आधारलेला होता. Telegramचे CEO Pavel हे खऱ्या आयुष्यातील विकी डोनर ठरले आहेत. पावेल सांगतात, 15 वर्षांपूर्वी त्यांचा एक मित्र त्यांना भेटायला आला. तो आणि त्याची पत्नी वंध्यत्वामुळे आई-बाबा होऊ शकत नव्हते आणि त्यामुळे त्या मित्राने पावेल यांना sperm डोनेट करण्याची विनंती केली. सुरुवातीला त्यांनी हे हसण्यावारी घेतलं, मात्र नंतर सिरियसली घेऊन ते sperm डोनेट करण्यासाठी तयार झाले. पावेल यांच्या आयुष्यातील sperm डोनेशनची ही पहिलीच वेळ होती. पावेल दुरोव यांनी पहिल्यांदा sperm डोनेट केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की दर्जेदार sperm डोनेट करणाऱ्यांची संख्या समाजात खूप कमी आहे. त्यामुळे त्यांनी sperm डोनेट करून वंध्यत्वामुळे त्रस्त असलेल्या कपलसाठी sperm डोनर बनण्याचा निर्णय घेतला. पावेल यांच्या दर्जेदार sperm डोनेशनमुळे आज जगातील 12 देशांमध्ये तब्बल 100 मुलं जन्माला आली आहेत. अनेक जोडप्यांच्या चेहऱ्यावर आज आपल्यामुळे समाधान असल्याचं पाहून आपल्याला खूप आनंद वाटतो, असे पावेल दुरोव सांगतात.